नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाथबाबा यात्रा कमिटीच्या जागेबाबत सुरू आहे दे मुद्दत धरणे आंदोलन. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील श्री भैरवनाथ यात्रा कमिटीच्या जागेबाबत दिनांक सात सात पंचवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन विटा शहरातील नागरिकांनी पुकारले असून यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या यात्रा कमिटीच्या नावाखाली असणाऱ्या जमिनीच्या गैरव्यवहार करून शासनाची दिशाभूल करण्यात आली आहे. यामध्ये दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी श्री संदीप माधवराव पाटील यांना रक्कम रुपये सोळा लाख मध्ये खुश खरेदीच्या नावाखाली चारशे पंचेचाळीस एक चार मधील चार आर जमीन सदाशिवराव पाटील यांनी आपले स्वतःच्या बँक खात्यावर चेक घेतला. सदर व्यवहाराची तक्रार झाल्यानंतर दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जमिनीच्या खुश खरेदीपत्र रद्दलेख करून सदर जागा परत यात्रा कमिटीच्या नावावर केली. परंतु संदीप पाटील यांनी कॉन्क्रिटी दुमजली घराचे बांधकाम करून आजही त्या जागेवर राहत आहेत आणि सदाशिव पाटील हे आमदार झाल्यानंतर शासन जमा झालेली जागा मिळणेबाबत दिनांक नोव्हेंबर अठ्ठावीस रोजी भैरवनाथ यात्रा कमिटीची जागा सर्वे नंबर तीनशे सात दोन क्षेत्र एक हेक्टर एकाहत्तर आर पैकी चाळीस आर व सर्वे नंबर तीन शून्य सात तीन शून्य तीन तीन दोन आर पैकी झिरो पाच आर अशी एकूण पंचवीस आर क्षेत्र कमिटीची मूक बधीर शाळासाठी एकवीस आर लोकनेते कैलासवासी हनुमंतराव पाटील महाविद्यालय करिता पंधरा आर व भैरवनाथ मंगल कार्यालय करिता झिरो नऊ आर क्षेत्र मिळावे असा आशयाचा शासनास अर्ज केला. वस्तुत शासन जमा झालेली झिरो चार आर ही संपूर्ण जागा यात्रा कमिटीची असताना यात्रा कमिटीच्या जागेत कोणताही संबंध नसताना मूकबधीर विद्यालयाच्या नावाखाली लोकनेते हनुमंतराव महाविद्यालयाचे शासनाची दिशाभूल करून बांधकाम केले व उर्वरित जागेवरती शासनाकडून नमूद असणाऱ्या सरती व अटीचा भंग करून भैरवनाथ मंगल कार्यालय, वाहन दुरुस्ती गॅरेज, फर्निचर मॉल उभारून यातील मिळकत यात्रा कमिटीच्या नावावर असताना आज या मिळकतीच्या सर्वसामान्य विटेकर नाथ भक्तांना मिळत नाही, तरी या नाथ बाबाच्या यात्रा कमिटीच्या जागेवरती शासनाची दिशाभूल गैरप्रकार घडल्याची माहिती पाठपुरावा सांगली जिल्हा अधिकारी कार्यालय धर्मादाय उप आयुक्त सांगली पोलीस निरीक्षक विटा माननीय दुय्यम निबंधक विटा माननीय मुख्याधिकारी विटा यांच्याकडे तक्रारी करून कार्यवाहीची मागणी केली असताना आज तगायात या केलेल्या मागणी अर्जाला शासनाने केराची टोपली दाखविली आहे. तसेच सध्या विटामध्ये नाथबाबांच्या यात्रा भरवण्यासाठी शासन मान्यता जागा मोकळी करून द्यावी अशी मागणी घेऊन विटेकर नागरिक मी नाथबाबा बोलतोय असा बॅनर तहसील कार्यालयासमोर लावून गेले तीन दिवसापासून धरणे आंदोलन करत त्यांना भेटण्याकरिता माननीय तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक, मुख्य अधिकारी, प्रांत अधिकारी या अधिकाऱ्यांनी त्यांना भेट देऊन परत एकदा त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. परंतु याविषयी या शासन अधिकाऱ्यांकडून कुठल्याही कार्यवाही झाल्याचे दिसून येत नाही. तरी बघूया या आंदोलनकर्त्यांची मागणी शासन मान्य करेल का, त्यांच्या आंदोलनास यश येणार का? इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
येथील श्री नाथाष्टमी यात्रा कमिटीच्या जागेसंदर्भात या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसलो आहे. मग त्यात अ, मायणी रोडला नाथ यात्रा कमिटीची चार गुंठे जागा आहे. ती जागा या ठिकाणी अध्यक्ष व सचिव यांनी विक्री केलेली आहे. ती विक्री करून आज त्या जागेमध्ये अ, संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर राहत आहेत बंगला बांधून, परंतु ती त्यांच्या नावावरही नाही, ती जागा त्यांनी फिरवून दिलेली आहे. तरी ती ते दहा वर्ष त्या ठिकाणी बंगला बांधून राहत आहे. तर ते कुठल्या अ, बेसवर तिथं राहत आहेत याची कुठलीही कल्पना मान्य अध्यक्ष या ठिकाणी देत नाही. तसेच अ, पंचेचाळीस गुंठे यात्रा कमिटीची जागा मायणी रोडला आहे, त्यामध्ये मंगल कार्यालय आहे, मुकबधीर शाळेसाठी दिलेली आहे जागा. ते असं दिसून येते, दाखव त्यात ते सांगतायत, पण तिथं ती शाळाही कुठे उपलब्ध नाही. मुकबधीर शाळा एच पी कॉलेजचं त्यात बांधकाम केलेलं आहे. आणि अशी विटा यात्रा कमिटीची जागा जी पंचेचाळीस गुंठे आहे ती जागा तुम्ही कुठल्या बेसवर या ठिकाणी घेतली आहे? ती जागा या ठिकाणी सर्व विटेकर नागरिकांसाठी खुली करावी. तसेच चार गुंठे जागा ही नाथाष्टमी भक्तांसाठी ती खुली क जागा खुली करावी व तिथं ज्या आमच्या अ, सर्व समाजाच्या चार पालख्या विसावासाठी येतात त्या जागा अ, तिथं ठेवण्यासाठी आपण जागा उपलब्ध करून द्यावी. ती आज पालख्या रस्त्यावर आमच्या अ, ठेवण्याची वेळ आलेली आहे, तरी ती जागा तुम्ही माघारी घेऊन खुली करून द्यावी अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. गेली तीन चार महिने आम्ही ती मागणी या ठिकाणी वारंवार करत आहे, त्याचा पाठ पुरावा करत आहे, परंतु आम्हाला त्याच्यातून अजून ठोस कुठेच कारवाई दिसून येत नाही. त्यासाठी आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आज अ, कालपासून केलेलं आहे. आज दुसरा दिवस आहे. आम्हाला तहसीलदार साहेब, माननीय प्रांत साहेब या ठिकाणी येऊन भेट देऊन गेलेले आहेत, परंतु अजून लेखी स्वरूपात आम्हाला कोणतीही ठोस.